नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पुरवठा विभाग भरती 2024 यासाठी आपण काही असे प्रश्न बघणार आहोत. या प्रश्नावरून तुम्हाला तुमच्या अभ्यासाची दिशा तुम्हाला ठरवता येणार, म्हणजे परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाबद्दल आपल्याला कोणत्या गोष्टी माहिती असायला पाहिजे, हे सर्व माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये भेटणार. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्हाला अशा महत्त्वाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि प्रश्न चांगले वाटले तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करसान. पहिला प्रश्न बघू, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न काय दिलेला आहे त्याकडे लक्ष द्या. प्रश्न दिलेला आहे, वित्त आयोग राष्ट्रपतीकडून दर किती वर्षांनी स्थापन करण्यात येतो? म्हणजे जो वित्तीय आयोग असतो तो दरवर्षी किती वर्षांनी स्थापन होतो? हा बघितलं तर चालू घडामोडीच्या संदर्भातला प्रश्न आहे, म्हणून मी हा घेतलेला आहे. जसं बघितलं तर 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षाची नेमणूक झाली, त्यामुळे आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे. याचं उत्तर येते दर 5 वर्षांनी. आता 16व्या वित्त आयोगाची नेमणूक कोणाची झाली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यामध्ये बघा 15वे NK Singh यांचा कार्यकाळ 2020 ते 2026 होता, पण त्यापूर्वीच यांचा काय केलं बदलण्यात आलेला आहे. नंतर बघितलं तर कोणते 14वे डॉक्टर YV Reddy 2015 ते 2020. त्याच्यापुढे 13वे डॉक्टर विजय केळकर 2010 ते 2015. आणि 16वे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तुम्ही आता हे 16व्या वित्त आयोगाचे तुम्ही नाव नाही सांगितलं तर मी उद्यापासून चालू घडामोडीचे रोज 10 प्रश्न घेतो. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. कोणत्या कलमानुसार संसद आंतरराष्ट्रीय कराराच्या अंमलबजावणीसाठी राज्यसूचीतील कोणत्याही विषयावर कायदे करू शकते? राज्यसूचीतील कायदे करू शकते सूचीवरील, त्यासाठी बघितलं तर 253. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यासाठी आपल्या राज्यघटनेत कोणती कलम दिलेली आहे तर ती आहे 51. कोणती 51. त्याचबरोबर मार्गदर्शक तत्वे यासाठी कोणची आहे तर 51A किंवा 51अ म्हणू, हे पण एक गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्ती मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक असतो? राष्ट्रपतीवर बंधनकारक कोणत्या घटना दुरुस्तीनुसार? याचं उत्तर येथे बघितलं तर 42वी घटना दुरुस्ती कधी झाली तर 1900 बघितलं 1900 किती म्हणू हे 76 मध्ये याची आली घटना दुरुस्ती करण्यात आली. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, वर्षसुद्धा लक्ष ठेवा.
पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, राष्ट्रपतीची निवडणूक याबद्दल कोणत्या कलमात दिलेली आहे तरतूद? राष्ट्रपतीची निवडणूक हे बघितलं तर 54 मध्ये दिलेली आहे राष्ट्रपतीची निवडणूक. 52 मध्ये म्हटलेलं आहे की आपल्या देशाचा एक राष्ट्रपती असणार, एक. त्याचबरोबर राष्ट्रपतीची पात्रता हे बघितलं तर किती दिलेली आहे? 58 मध्ये दिलेली आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, रोजचा आपल्या कानावर ऐकू येणारा पक्षांतर बंदी कायदा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पक्षांतर बंदी आहे, पक्षांतर बंदी कायदा करणारे भारतातले पहिले राज्य कोणते? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालने 1979 मध्येच पक्षांतर बंदी कायदा केला होता. पण केंद्र सरकारने बघितलं तर 52वी घटना दुरुस्ती 1985 यामध्ये पक्षांतर बंदी कायदा केंद्राने पारित केला. राज्यांनी कधी म्हटलं तर 1979. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वे घटनेच्या कोणत्या भागात दिलेले आहे? मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागात दिलेले आहे असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर येथे बघितलं तर 4. मार्गदर्शक तत्वासाठी कलम 36 ते 51, 51 ही लक्षात ठेवा, 36 ते 51. पुढचा आहे, व्यक्तीचे कल्याण व देशाची प्रगती होण्यासाठी सरकारने कल्याणकारी योजना आणि धोरणे आखणे गरजेचे असते. यासाठी राज्यघटनेमध्ये कशाचा समावेश केलेला आहे? कशाचा समावेश केलेला आहे? त्याचं उत्तर येते मार्गदर्शक तत्वे. कल्याणकारी राज्य स्थापन करण्यासाठी काय म्हणू आपण? मार्गदर्शक तत्वे. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या काळजीपूर्वक. पुढचा प्रश्न दिलेला आहे, भारतीय राज्यघटनेत कलम क्रमांक 21 अ नुसार राज्यसंस्था 6 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत आणि अनिवार्य शिक्षण उपलब्ध करून देणे हे कलम कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट केले? म्हणजे ही जी तरतूद आहे ही कोणत्या घटना दुरुस्तीने समावेश केलेली आहे? हे बघितलं तर 86वी आहे. 86वी घटना दुरुस्ती 2002. हा पण प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. पुढचा आहे, भारतीय राज्यघटनेत म्हणजे मूळ घटनेत कलम 19 मध्ये किती स्वातंत्र्य दिलेले आहे, म्हणजे किती स्वातंत्र्याचे हक्क दिलेले आहे? तर याच्यासाठी बघितलं तर एकूण 7. पहिले बघितलं तर किती होते? 8. त्यामधला एक 44वी घटना दुरुस्ती 1978 यामध्ये हे काय केलेलं आहे? वगळण्यात आलेलं आहे. कोणचा एक? तो आहे संपत्तीचा. आता तो संपत्तीचा स्वतंत्र हक्क नाही आहे, तर तो आता कायदेशीर हक्क झालेला आहे.
भारतीय राज्यघटनेत स्वातंत्र्याच्या हक्काबद्दल कोणत्या कलमात दिलेले आहे? स्वातंत्र्याचे हक्कासाठी 19 ते 22, 19 ते 22 यामध्ये स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे. राज्यघटनेत कलम क्रमांक 19 अंतर्गत उपलब्ध असणारे किती मूलभूत स्वातंत्र्य युद्ध किंवा आक्रमणाच्या वेळी स्थगित करता येते? युद्ध किंवा आक्रमणाच्या वेळी स्थगित करता येते. तर हे बघितलं तर एकूण किती आहे? 6. लक्ष ठेव सांग किती? 6. पुढचा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढचा प्रश्न दिलेला आहे, भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमातील मूलभूत हक्क केवळ देशाच्या नागरिकांना उपलब्ध आहे? आपल्या राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क भारतीय नागरिक त्याचबरोबर परकीय नागरिकांना सुद्धा उपलब्ध आहे, पण आपल्याला विचारलं फक्त केवळ देशासाठी म्हटलेलं आहे, केवळ देशासाठी. हे ऑप्शन क्रमांक 3, त्यामध्ये 15, 16, 19, त्याचबरोबर किती 29 आणि 30. यामध्ये 15 बघितलं तर धर्म, त्यानंतर हे समान संधी, 19 भाषण, 29 अल्पसंख्याक आणि हे दुसरं का बघितलं तर आपलं अपत्य. स्वाभाविक भारतीय राज्यघटनेत भाग क्रमांक 3 मध्ये मूलभूत हक्क समाविष्ट करण्यात आले. कोणत्या कलमात दिलेले आहे? भाग क्रमांक किती म्हटलेलं आपल्याला बघितलं तर भाग क्रमांक 3 मध्ये, यामध्ये 12 ते 35, लक्षात राहू दे 12 ते 35. राज्यघटनेच्या भाग क्रमांक 2 मधील कलम क्रमांक दरम्यान नागरिकत्वाबद्दल तरतूद करण्यात आली. नागरिकत्वाबद्दल तरतूद कशात करण्यात आली? याचं उत्तर इथे बघितलं तर 5 ते 11, 5 ते 11 मध्ये दिलेली आहे नागरिकत्वासाठी. भारतीय राज्यघटनेचा अंमल सुरू झाल्यानंतर कोणता परकीय प्रदेश संपादित केला? भारतीय राज्यघटनेची अंमल झाल्यानंतर म्हटलेला आहे, अंमल झाल्यानंतर कोणता? तर हे काय आहे? तिन्ही पण आहे, गोवा, पॉंडिचेरी, सिक्कीम, नंतर आहे दादरा नगर हवेली आणि दमन आणि दीव, म्हणजे एकूण 5 आहे. हे पाचही पण पाठ ठेवणं गरजेचं आहे. प्रस्ताविकेतील समाजवाद, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द कोणत्या घटना कायदा दुरुस्तीने टाकण्यात आले? म्हणजे कोणत्या घटना दुरुस्तीने हे आपण टाकलेले आहे असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर येथे बघितलं तर 42वी घटना दुरुस्ती 1976मध्ये. हे पण प्रश्न भरपूर महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आता पुढचा प्रश्न आहे, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. भारतीय राज्यघटनेत मूलभूत हक्क कोणत्या भागात दिलेले आहे? मूलभूत हक्क हे बघितलं तर 3 मध्ये. संविधान सभेत एकूण सदस्य संख्या असावी अशी तरतूद होती. किती असावी अशी तरतूद होती? 389.
पुढचा आहे, या तरतूदमध्ये संविधान सभेची रचना निश्चित करण्यात आली. कोणत्या कायद्याने बघितलं तर संविधान सभेची काय म्हणतो आपण निश्चित करण्यात आली, हे आहे कॅबिनेट मिशन प्लॅन. त्यानंतर 1934मध्ये भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम मांडण्याचे श्रेय कोणाला जाते? याचं उत्तर येते मानवेंद्र राय. आता हे प्रश्न बघा आणि अभ्यासाची दिशा ठरवा. त्याचबरोबर प्रश्न चांगले वाटले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढच्या प्रश्नामध्ये आणखी भेटू चांगल्या प्रकारचे प्रश्न घेऊन. Okay, thank you very much, take care.